नंदुरबार पोलिसांची मोठी कारवाई, 107 हरवलेले मोबाईल परत. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने हरवलेले मोबाईल शोधून त्यांना त्यांच्या मूळ मालकांपर्यंत पोहोचविण्यात मोठे यश मिळविले आहे. तब्बल 107 गहाळ मोबाईल शोधून परत देण्यात आले असून यामुळे नागरिकांमध्ये समाधान आणि पोलीस प्रशासनाविषयी विश्वास निर्माण झाला आहे. या विशेष मोहिमेचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले. गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यात विविध कंपन्यांचे मोबाईल हरवल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर सायबर सेल, स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस ठाण्यांच्या संयुक्त टीमने हरविलेले मोबाईल शोधण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली. ही शोध मोहीम CEIR portal आणि IMEI क्रमांकाच्या सहाय्याने राबविण्यात आली. केवळ जिल्ह्यातीलच नव्हे तर इतर जिल्ह्यातूनही हरविलेले मोबाईल शोधण्यात आणि मालकांपर्यंत पोहोचवण्यात यश आले. या मोबाईल परत देण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयातील संवाद सभागृहात एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते सर्व मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आले. कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच इतर अधिकारी आणि अंमलदार उपस्थित होते. मोबाईल मिळविलेल्या नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले व त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षकांनी सांगितले की हरविलेला मोबाईल मिळविण्यासाठी नागरिकांनी तात्काळ CEIR पोर्टलवर तक्रार नोंदवावी, मोबाईलचा IMEI क्रमांक जपून ठेवावा, त्यामुळे मोबाईल शोधण्यात सुलभता येते. या कामगिरीमुळे नंदुरबार जिल्हा पोलीस दलाचे सर्वत्र कौतुक होत आहे. रसिक गावित, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोबाईल चोरीचे प्रमाण वाढलं होतं, मात्र आपण मोठ्या प्रमाणावरती मोबाईल रिकव्हरी केलेली आहे. किती दिवसामध्ये आणि किती मोबाईल रिकव्हरी केलेले आहे?
नमस्कार. मागचे 6 महिन्यामध्ये जे मोबाईल फोन्स आणि चोरीला गेलेले किंवा हरवलेले अशी जी नोंदणी आहे, त्यामध्ये आपण मागचे 3 महिन्यापासून एक विशेष मोहीम राबवून CEIR प्रकल्पांतर्गत जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर हा एक केंद्र शासनाचा प्रकल्प आहे. त्या प्रकल्पा माध्यमातून आपण चोरीला गेलेला किंवा हरवलेल्या जे फोन्स असतात त्याची IMEI आपण ब्लॉक करू शकतो आणि ब्लॉक केल्यानंतर त्या फोनला ट्रेस करण्याची आपल्याला एक संधी मिळते. तर त्याच्या मार्फतीने आज आपण नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे 107, 107 असे मोबाईल आपण रिकवर केलेले आहेत. आज एक प्रातिनिधिक स्वरूपात काही जे मोबाईल ओनर्स आहेत त्यांना बोलवून त्यांचे मोबाईल त्यांना परत करण्यात आलेले आहे. ही मोहीम अजूनही सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही जुने हरवलेले आणि स्टोलन फोन्स आहेत त्यांना रिकवर करण्यासाठी आमची जी टीम आहे ती तत्पर आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.